नमस्ते मंडळी, TechTadka 24x7वर मी प्रियांका पाटील, तुमची दोस्त, घेऊन आलीये एक जबरदस्त अपडेट. आज आपण बोलणार आहोत एडोबीबद्दल, म्हणजे डिझाईन आणि क्रिएटिव्हिटीच्या दुनियेतली एक मोठी कंपनी, बरोबर? तर एडोबीने नुकतंच लॉन्च केलंय Adobe AI Foundry. आता हे काय आहे मेपी? तर विचार करा, कंपन्यांसाठी स्वतःचे कस्टम Generative AI मॉडेल्स बनवण्याची सुविधा. म्हणजे जसं की कंपनीच्या स्वतःच्या ब्रँडिंग आणि इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीवर IP आधारित AI मॉडेल्स. म्हणजे हे फाउंड्री एडोबीच्या Firefly AI मॉडेल्सवर आधारित आहे, जे 2023मध्ये लॉन्च झाले होते आणि ते पूर्णपणे लायसन्स डेटावर ट्रेन केलेले आहेत. आता Firefly काय करतं? तर हे मॉडेल्स प्रत्येक कस्टमरसाठी त्यांच्या IP वापरून फाईन ट्यून केले जातात. म्हणजे हे AI फक्त टेक्स्ट किंवा इमेजेस नाही, तर व्हिडिओ आणि 3D सीन्स सुद्धा तयार करू शकतं. अविश्वसनीय, बरोबर? <laughs> एडोबीचे VP हॅना एल्साकर सांगतात की एंटरप्राइजेसना, म्हणजे मोठ्या कंपन्यांना जास्त कस्टमायझेशन हवं होतं आणि म्हणूनच हे नैसर्गिक पाऊल होतं. "We are elevating a lot of the capabilities we already had," असं त्या म्हणाल्या. म्हणजे जे आहे त्याला अजून भारी बनवणं. <laughs> आणि तुम्हाला माहीत आहे का, 2023मध्ये Firefly मॉडेल्स लॉन्च झाल्यापासून कंपन्यांनी 25 बिलियनपेक्षा जास्त ॲसेट्स क्रिएट केले आहेत. <laughs> आता हे कस्टम मॉडेल्स ब्रँड्सना त्यांच्या ॲडव्हर्टायझिंग कॅम्पेन्समध्ये मदत करतील. म्हणजे एकदा एक ॲड कॅम्पेन बनवली की तीच ॲड वेगवेगळ्या सीझन्स, भाषा किंवा फॉर्मॅटसाठी ऑटोमॅटिकली तयार करता येईल. किती पर्सनलाइज्ड! 100. हॅना एल्साकर पुढे म्हणतात, "We've been talking about personalized commerce for so long, but generative AI and Firefly make it possible to put the brand in the hand of the consumer in an on brand way." म्हणजे पर्सनलाइज्ड कॉमर्स तर आपण खूप दिवसांपासून ऐकतोय, पण आता Generative AIमुळे हे शक्य झालंय. आणि नाही, Adobe माणसांना रिप्लेस करत नाहीये, अजिबात नाही, अजिबात नाही. ते फक्त क्रिएटिव्ह लोकांना अजून चांगली टूल्स देत आहेत. "Humanity is at the center of creativity and that can't be replaced," असं त्यांचं म्हणणं आहे. Firefly आणि फाउंड्री हे फक्त त्यांच्या टूलकिटमधले नेक्स्ट लेव्हल टूल्स आहेत, जे तुमची स्टोरी सांगण्याची क्षमता वाढवतील. स्टार. तर एकंदरीत Adobe AI Foundry हे क्रिएटिव्ह इंडस्ट्रीसाठी एक गेम चेंजर ठरू शकतं. काय वाटतं तुम्हाला? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, TechTadka 24x7ला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत टेक updates पाहत रहा. <laughs>